राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना झटका. महागाई भत्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूयात ही अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना सलग तिसऱ्या महिन्यात धक्का बसला आहे. पुन्हा एकदा अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच A I C P I I डब्ल्यूचे आकडे जाहीर करण्यात आलेले नाही. एकतीस मे रोजी जाहीर होणारे हे आकडे स्थगित करण्यात आले आहे. लेबर ब्युरोने जानेवारी दोन हजार चोवीसपासून कोणताही आकडा जाहीर केलेला नाही. यामुळे जुलै दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्त्यात किती वाढ होईल याचा अंदाज बांधणे अवघड झाले आहे. लेबर ब्युरोच्या या निर्णयामुळे तज्ज्ञही हैराण झाले आहेत. गेल्या दोन दशकात पहिल्यांदाच औद्योगिक कामगारांच्या महागाईची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची आकडेवारी नसल्यामुळे हा विलंब झाला आहे. आता जून महिन्याच्या अखेरपर्यंत या आकड्यांची वाट पाहावी लागणार आहे. महागाईच्या प्रमाणात वाढणारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्याचे आकडे दर महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी जाहीर केले जातात. जानेवारी दोन हजार चोवीसची आकडेवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याच्या A I C P I निर्देशांक जाहीर करण्यात आलेला नाही. हे असे आकडे आहेत ज्यांच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढ होणार आहे हे ठरवले जात असते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये A I C P I निर्देशांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकांवर होता, ज्याचा आधारे DA स्कोअर पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी म्हणजेच एकावन्न टक्क्यावर गेला आहे. आता आकडे आल्यावरच जुलै दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता किती वाढणार आहे हे कळणार आहे. बघा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ज्याच्या आधारावर ठरवला जात असतो तो म्हणजे A I C P I निर्देशांक. फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून अद्यापही A I C P I index जाहीर करण्यात आलेला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये नेमकं किती वाढ होणार आहे हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. आता जुलैमध्ये कर्मचाऱ्यांना नवीन महागाई भत्ता लागण्याची अपेक्षा आहे.